दिवसातून 5 मिनिटे तुम्ही देवासाठी वेळ काढून ही मामांची कथा संपूर्ण नक्की ऐका. पंढरपुरात श्री पांडुरंगाने रूप बदलून मामांचे दर्शन घेतल्याचा आश्चर्यकारक प्रसंग. 1937 साली balumama कोल्हापूरचे रावबहादूर पोवार साहेब, जयराम पाटील व इतर काहीजण मिळून 18 जण पंढरपूरला गेले होते. पोवार साहेब कोल्हापूरच्या राजांचे खाजगी कारभारी होते. पंढरपुरात पोहोचल्यावर चंद्रभागेचे स्नान झाले. सर्वांनी श्री विठ्ठलाचे दर्शन घेतले. बडवे लोकांकडून विठ्ठलाचीही पूजा वगैरे झाली. श्रींचे चरणदर्शन घेतले. नंतर सर्वजण बाहेर येऊन मंदिरामागे थोडा वेळ सहज थांबले होते. एवढ्यात सोवळे नसलेला 60-65 वयाचा, सात्विक, शांत व प्रसन्न तोंडावळ्याचा कोणी वृद्ध बाहेर धावत आला आणि बाळूमामांच्या पायावर मस्तक ठेवून त्यांच्या दर्शनाने मोठा समाधानी झाला असे दिसले. यात्रेस आलेल्या या 18 जणांपैकी कोणाच्याही परिचयास तो नव्हता. त्यामुळे सहजच एकाने नाव विचारल्यावर रामभाऊ उत्पात असे आपले नाव त्याने सांगितले. त्या दिवशी सर्वांचा मुक्काम पंढरपूर गावातच झाला. रात्री मामांनी देवळात निरोप पाठवून रामभाऊ उत्पात नावाच्या माणसाला बोलावून घेतले आणि त्याला विचारले. मामा म्हणाले, अरे तुझं नाव काय? तो म्हणाला, माझं नाव रामभाऊ उत्पात. मामा म्हणाले, तू ओळख वगैरे काही नसून माझ्या पायावर डोकं का ठेवलंस? तो म्हणाला, कोण? मी केव्हा ठेवलं होतं तुमच्या पायावर डोकं? मी केव्हा आलो होतो? एका परमेश्वर पंढरीनाथाखेरीज मी कधीच अन्य मानवाच्या पायावर मस्तक ठेवत नसतो. मला तुम्ही काय विचारता आहात तेच कळत नाही. मी तुम्हाला आत्ताच प्रथम पाहिलं. रामभाऊ उत्पाताचे खुद्द स्वतःचे हे बोलणे ऐकून जयराम पाटील वगैरे 17 माणसांच्या डोक्यात चक्क प्रकाश पडला. रामभाऊ उत्पातांचे मानवी रूप दाखवून प्रत्यक्ष श्री पंढरीनाथच मामांचे प्रत्यक्ष दर्शन अशा विलक्षण पद्धतीने घेऊन गेले हे सर्वांना कळून चुकले. balumama हे केवढ्या महान योग्यतेचे सत्पुरुष आहेत हे क्षणभर सर्वांच्या विशेष लक्षात आले. ईश्वरी माया मोठी प्रभावी असते. एवढे स्पष्ट अनुभव येऊनही प्रपंचाने मोहित माणसे संसारी माणसांसारख्या संतांची आज्ञा कटाक्षाने पाळतातच असे मात्र नाही. पाण्यावरील शेवाळ फारच थोडावेळ बाजूस सरते, पण पुन्हा पाण्यावर पसरते. त्याप्रमाणे अध्यात्मशास्त्राच्या अभ्यासाचा अभाव, लहान मोठी व्यसने आणि प्रापंचिकांचीच बहुधा संगत यामुळे महान सत्पुरुषांची कृपा लाभूनही खरा अधिकारी शिष्य क्वचितच निर्माण होतो. या प्रसंगामुळे त्या रामभाऊ उत्पातांची मामांवर मोठी श्रद्धा निर्माण झाली. रामभाऊ न चुकता 5-6 वर्षे बाळूमामांच्या भंडारा यात्रेत येत राहिला. पुढे दगडू उत्पातही आपल्या हयातीपर्यंत बाळूमामांच्या सप्ताहाला पंढरपूरहून नियमितपणे येत असत. साक्षात बाळूमामांचे श्री पंढरपुरातील विठ्ठलाने दर्शन घेतले. balumama देवदेवतांबरोबर प्रत्यक्ष भाषण करीत. मामा आणि भक्त परिवार आप्पाचीवाडीत आला. तेथे मामांनी प्रसाद भोजन भक्तांना दिले. हालसिद्धनाथ महायोगीस म्हणून प्रख्यात आहेत. त्यांची येथे समाधी आहे. balumama नाथांच्या दर्शनाला गेल्यानंतर इतर भक्त मंडळीही निघाली. इतरांना मंडपात बाहेर थांबण्यास सांगून मामा गाभाऱ्यात गेले. मामा आणि हालसिद्धनाथ यांचे आत प्रत्यक्ष संभाषण चालले होते. ते भाषण ऐकून कऱ्याप्पासह सर्वांना नवल वाटले. बाळूमामांचा देववाणी भाकणूक सांगणाऱ्यांना आज्ञा. अंजनगावचा फरांडे खेळोबा. आपल्या भक्तमंडळीसह मामा कोल्हापूरहून पट्टणकोडोली येथे बिरदेवाच्या दर्शनाला आले. सर्व मंडळी कुंभाराच्या घरी उतरली. मामा आल्याचे कळताच भक्तांच्या मोठ्या झुंडी दर्शनाला येऊ लागल्या. बिरोबाच्या मंदिरात भाकणूक करणारे देवाचे म्हणणे सांगणारे श्री फरांडे यांना मामांनी बोलावून आणविले. श्री फरांडे आले. नमस्कार करून बसले. मामा मोठे सिद्धपुरुष असून देवांनाही आज्ञा करण्याचा मामांचा अधिकार आहे याची श्री फरांडेंना माहिती होतीच. अतिशय लीनतेने फरांडे मामांशी बोलत. संभाषणात मामांनी त्याला आज्ञा दिली की त्यांनी देवाचे खरे शब्द लोकांना सांगावेत. उगाच आपली कल्पना त्यात घालू नये. मामा म्हणाले, खरी खरी भाकणूकच करत जा. कौलवच्या कृष्णा पाटलांच्या घरावरील दरोडा थांबविला. एकदा कृष्णा पाटील बाळूमामांच्या दर्शनास आले. ते मामांना म्हणाले, देवा, आमच्या घरावर दरोडा पडणार आहे अशी जाहीर नोटीस लावण्यात आली आहे. आता मी काय करू? मामा म्हणाले, मी तुला भंडाऱ्याची पुडी प्रसाद म्हणून देतो. तू घरी घेऊन जा. निश्चिंत राहा. घराला कड्या कुलपे न लावता घर खुलेच ठेव. पाटलांना थोडासा धीर आला. विश्वास ठेवून त्यांनी मामांच्या आज्ञेप्रमाणे घराला कड्या न लावता, कुलपे न लावता भोवतालच्या नागरिकांनीसुद्धा दरोड्याचा मोठाच धक्का बसलेला होता.
निवांतपणे तो काळ निघून गेला. बरेच दिवस झाले. कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. या सर्व घटनांमुळे सर्वांचा मामांवरील विश्वास पक्का झाला आणि वाढत गेला. मेतके आणि तेथील भक्त. कोल्हापूर जिल्ह्यात कागल तालुक्यात निपाणी ते राधानगर रस्त्यावर निपाणीच्या पश्चिमेला 7 किलोमीटर अंतर गेल्यावर चिकोत्रा नदी लागते. चिकोत्रा नदीच्या काठावर गलगले, मेतके वगैरे खेडी वसली आहेत. कापशी खोरे असे या भागाला म्हटले जाते. चिकोत्रा नदीच्या काठी दक्षिणी तीरावर मेतके हे छोटेसे गाव आहे. हमीदवाडा गाव 1.5 किलोमीटर अंतरावर उत्तर तीरावर आहे. मेतक्याजवळच नदीवर कोल्हापुरात कोल्हापुरी बांधारा झालेला आहे. हमीदवाड्यातून सहजपणे मेतक्याला जाता येते. निपाणी गारगोटी, निपाणी राधानगर, कापशी कोल्हापूर या गाड्या व्हाया हमीदवाड्याकडे मार्गे जातात. त्यामुळे मेतक्याला जाणे येणे सुलभ आहे. सकाळी व संध्याकाळी निपाणी ते मेतके गाडी आहे. मेतके या गावाबद्दल एवढे खुलाशाने सांगायचे कारण म्हणजे मामांच्या चरित्रात आणि लीलेत या गावचे महत्त्व आदमापूरच्या पाठोपाठ आहे हे होय. चिकोत्रा नदीच्या खोऱ्यात पाण्याची मुबलकता, बाभळीच्या झाडांची बने आणि सुपीक काळी जमीन मोठ्या प्रमाणात असल्याने मेंढपाळांना हा भाग फार प्रिय आहे. बाळूमामांनी स्वतः स्वतंत्रपणे बकरी ठेवल्यानंतर ते चिकोत्रा खोऱ्यात संचार करू लागले. 1925 मध्ये हमीदवाड्याच्या रानातून मामा मेतके गावी प्रथम आले. विरूपाक्ष जंगम विभक्त हा शिक्षक मामांचा भक्त होता. तो मामांच्या सहवासात सतत असे. हमीदवाड्याचे शिवार फार विशाल आहे. चाऱ्याची मुबलकता आहे. तथापि 1925 साली पाऊस कमी झाल्याने पाण्याची टंचाई फार जाणवू लागली. त्यामुळे सहजच नदीकाठी मेतके गावाजवळ मामांचा तळ पडला. आणि इथेच आपल्या आजच्या कथेचा शेवट होतो. अशाच बाळूमामांच्या कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. जय balumama.